नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बातमी येत आहे एकनाथ शिंदे यांच्या गोटातून. एकनाथ शिंदे यांना 20 आमदार सोडून जाणार अशा प्रकारची मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी पक्षांतर करत असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या दाव्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 20 आमदार एकनाथ शिंदेंची साथ सोडतील अशा बातमीमुळे आता शिंदे नाराज आहेत. हे तर आता सुरू झाले आहे. ज्या पद्धतीने त्यांचे आपसापसात मोठ्या प्रमाणात कुरबुरी सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे सर्व कामे थांबवले आहेत. अनेक जण आमदार वगैरे फडणवीस यांना भेटायला गेले तर फडणवीस त्यांना कुठलाही थारा देत नाही, अशी माहिती सध्या मला मुंबईतील एका मोठ्या माणसाने सांगितले आहेत. कुणीही गेले तरी फडणवीस त्यांचे कामं करत नाही, असे चंद्रकांत खैरे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता हे सर्व आमदार नाराज आहेत आणि ते एकनाथ शिंदेंची साथ लवकरच सोडतील अशी मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.